एकोणीसशे शहाऐंशी साली महाराष्ट्रातून I A S साठी निवडले गेलेले आणि कार्यकर्ता ते कार्यकर्ता अधिकारी असा प्रेरणादायी प्रवास घडवणारे व्यक्तिमत्व म्हणजे आपलेच श्री Avinash Dharmadhikari sir. भारत मातेचे पूर्णवेळ कार्यकर्ता म्हणून अकरा वर्ष अखंड देशभ्रमण, युवक संघटन, ग्रामीण विकास, विविध आंदोलनं आणि लेखनाचा सततचा प्रवास या अनुभवातून मनामध्ये कार्यकर्त्याची ज्वाला पेटली आणि एकोणीसशे शहाऐंशी ते शहाण्णव या काळात एक प्रामाणिक, ध्येयवादी आणि लोकाभिमुख अधिकारी म्हणून सरांनी कार्य केले. या प्रवासातील अनेक अनुभवांची व क्षणांची गोफ विणली गेली कार्यकर्ता अधिकारी या मालिकेतून. ही मालिका सुरू झाली दोन ऑक्टोबर दोन हजार चोवीस रोजी आणि दर बुधवार आणि शनिवार असं आठवड्यातून दोनदा प्रसारित होत गेली. हजारो श्रोत्यांनी प्रत्येक भागाची आतुरतेने वाट पाहिली आणि या प्रेमामुळेच आजपर्यंत या मालिकेचे ब्याऐंशी भाग पूर्ण झाले आहेत.
नको कार मोठी, नको लाल बत्ती, नको मस्त दारी झुलायास हत्ती. साहब आपके बारे में बहुत सुना है. म्हणलं तो ये भी सुना होगा कि मैं गिफ्ट नहीं लेता हूं. तो मुंबई निवासी उद्योजक म्हणतो, साहब हमारा दिल दुखेगा. मी म्हणलं लेने से मेरा दिल दुखेगा. फलटण म्हणजे शिवाजी महाराजांचं सासर. फार मध्यरात्र उलटून गेल्यावर मला फलटणचे तहसीलदारच स्वतः उठवायला आले. ऐन दिवाळीच्या सकाळी, नरक चतुर्दशीची सकाळ, ऐन दिवाळीच्या सकाळी मला थेट नेरच्या तलाठ्याचा मला फोन आला आणि सांगितलं की सर, ती नेरच्या धरणाला जी भिंत पडली होती त्यातनं आता पाणी गळू लागलेलं आहे. पहिल्या पदोन्नतीत काय माझं भाग्य की अख्ख्या राज्याचे मुख्य सचिव स्वतः वैयक्तिक म्हणाले की अविनाशने माझं कार्यालय सांभाळायला यायचंय. धावत पळत असं धापा टाकल्यासारखा एक माझ्या हाताखालचा डेप्युटी डायरेक्टर पळत पळत आला. मला म्हणला, सर ब्रिटिश हायकमिशनर आलेत आपल्या इथे, की त्यांनी जर अर्ज केला नसेल आणि त्याची छाननी झाली नसेल तर त्याला बसता येणार नाही. मीच तुम्हाला वॉर्निंग देतोय, तुम्हाला कल्पना आहे का मी ब्रिटिश हायकमिशनर आहे आणि तुम्ही मला प्रवेश नाकारताय तर मी तक्रार करीन भारत सरकारकडे आणि हा ब्रिटन आणि भारतातल्या तणावाचा विषय बनेल, त्याला इंग्लिश शब्द डिप्लोमॅटिक इन्सिडंट. आणि जे जिल्हा परिषदेचं गोदाम असतं तिथे जाऊन तपासलं, सगळा माल खराब निघाला.
सगळा माल, सगळा सगळा माल खराब निघाला. मीटिंगमध्ये एकूण मिळून सूर उमटणं चालू झालं की नाहीच होणार आहे, आपलं उद्दिष्ट नाहीच होणार आहे. मी खूप तऱ्हांनी सांगून बऱ्या बोलांनी पूर्ण करा, नाही तर एकेकाकडे बघून घेईन ही शब्द वापरले मी. दुसऱ्या दिवशीची तर सागरची हेडलाईन होती की प्रशासकीय चाबूक कसा चालवायचा आम्हाला माहिती आहे, Avinash Dharmadhikari प्रशासक रत्नागिरी. माझ्या I A एसच्या करिअरमध्ये एकदाच अशी वेळ आहे की अडीच महिन्याच्या काळात खटाखट खटाखट माझ्या तीन चार वेळा बदल्या आणि वेगवेगळ्या पदांवर माझी पदस्थापना, असा एक बदल्याच बदल्या. पुण्यामध्ये महसूल न्यायालयाचा प्रयोग मी करायचं ठरवलं, पण थोडीशी आश्चर्याची, थोडीशी दुःखाची गोष्ट म्हणजे पुणे बार काउन्सिलनी त्याला विरोध केला. अतिशय दुर्दैवाची गोष्ट म्हणजे सगळ्यात मोठ्या दंगली मुंबईत झाल्या. कलेक्टर आणि एस पी म्हणून आम्ही जाऊन तिकडे त्या क्लबवर जाऊन सांगितलं, त्याचं नाव सांगून की त्याला अटक करायचे. तो जे आतून आला असा हात जोडूनच आला की साहब आप जो कहेंगे हम करेंगे. तो शिवाजी पार्कवरचा शपथविधी झाला आणि मनोहर जोशी सर मुख्यमंत्री झाले. त्याच्या दुसऱ्या दिवशी मला फोन आला की तुम्हाला मुख्यमंत्री महोदयांनी भेटायला बोलवले, ताबडतोब या. मनोहर जोशी सरांचं वाक्य होतं की हे माझं पद आणि मला मिळालेले जबाबदारीला मी पण नवा आहे, तुम्ही माझ्या कार्यालयाची जबाबदारी सांभाळा, आपण दोघं एकत्र शिकू. हे राज्याचे मुख्यमंत्र्यांचं विधान. जरी एक अश्रू पुसायास आला तरी जन्म काहीच कामास आला.
प्रांताधिकारी फलटण इथून सुरू झालेला प्रवास आणि पुढे मुख्यमंत्र्यांचे उपसचिव या जबाबदारीपर्यंत पोहोचलेली ही कहाणी सरांनी या मालिकेत आत्तापर्यंत सांगितलेली आहे. सरांच्या सततच्या प्रवासामुळे शेवटचे काही भाग राहिले होते. आता वेळ आली आहे या प्रवासाच्या शेवटच्या तीन अध्यायांची. कार्यकर्ता अधिकारी मालिकेचे शेवटचे तीन भाग आपल्यासमोर घेऊन येत आहोत बावीस, पंचवीस आणि एकोणतीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी. या शेवटच्या तीन भागांमध्ये उलगडतील काही अनकथित अनुभव, काही धाडसी निर्णय आणि काही अंतर्मुख करणाऱ्या गोष्टी, ज्या आजही प्रत्येक तरुणाला, प्रत्येक नागरिकाला विचार करायला भाग पाडतात.
कार्यकर्ता अधिकारी ही फक्त मालिका नाही, ती एक विचार यात्रा आहे. कार्यकर्ता मन आणि अधिकारी कर्तव्य याचा संगम आहे. चला पुन्हा एकत्र भेटूया कार्यकर्ता अधिकारीच्या शेवटच्या तीन भागांमध्ये, बावीस, पंचवीस आणि एकोणतीस ऑक्टोबर रोजी Chanakya Mandal परिवारच्या यूट्यूब चॅनलवर.